शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींनो, Om Sai Farmer तुमचं स्वागत आहे. चला बघा, तर आज मी आले होते, थोडीशी सोयाबीन राहिली होती आपली खुरपण्याची, ते खुरपण्यासाठी. तर बघितलं मी, तर ह्या आपण जी सोयाबीन खुरपलेली त्याला एवढी पाण्याची गरज आहे. आता पाऊस पण आहे ना, बघा किती सुकली. म्हणून सहज चक्कर मारल्या सगळ्या सोयाबीनला, एवढी सोयाबीन सुकली ही. पाऊस पण आहे ना, आज आषाढातली धाकटी एकादशी आहे तरी पण पाऊस आहे ना. आषाढ पण संपत आलाय आता, श्रावणमध्ये येतो की काय काय माहिती. मग आता चला पण सोयाबीनला चक्कर मारून मी दाखवते कशी आमची सोयाबीन किती सुकली. तिला फुलं पण छान आलेत. हे बघा एवढी छान सोयाबीन आलेली ही, पण सोयाबीनला आता खरोखर अशी पाण्याची गरज आहे. अशी मस्त पाण्यावर आहे. हे बघा अशी फुलं सुद्धा एवढे छान फुलं लागलेत ना, वाढली पण छान. हे बघा पण सुकू राहिली ती आता. पाणी चालू करायचं होतं तिला, पण म्हटलं एकादशीला पाऊस येतो काय बघू आणि मग पाणी चालू करू. पण आत्तापर्यंत काय पाऊस आलेला नाही. बघू आपण पाऊस कधी येतोय आता. फुलं पण लागायला लागलेत, लई सुंदर फुलं लागलेत बरं का. आणखी फुलं लागतील पण पाण्याची गरज आहे तिला खूप. हे बघा मस्त फुलं लागायला लागलेत आता, पण आता पाण्याची गरज आहे तिला. हा काळा राजगिरा आहे बरं का आमच्याकडं. एवढा त्रास दिलाय आम्हाला या काळ्या राजगिऱ्याने. आम्ही एवढा उपडतो त्याला एवढा, पण तो का एक जरी झाड राहिलं तर सगळ्या शेतात होऊ राहिलाय. खूप दिवसाचा आहे माझा, मला तर वाटतंय वीस पंचवीस वर्ष झाले आमच्या शेतात हा काळा राजगिरा आहे. तर खूप त्रास देतोय आमच्याकडं. हा उपवासाला पण खात नाहीत, कारण की आम्ही याचं राजगिराच तयार नाही करीत, आम्ही पांढरा राजगिरा बनवत असतो. खूप एवढा उगवतो ना, आता पहिला खुरपणीला तर एवढा उगाला होता का बस, तर खुरपणी करून सुद्धा एवढा उगालाय परत. आता याला झांबणी द्यावा सांगणार राजगिरासाठी, नाही तर एवढा परत बी पडणार, परत कांद्यात राजगिरा उगल. हे झाडं पण मस्त झाले दाखव ना. मला वाटतं तीन साडेतीन महिन्याची झाडं झालीत असतील नाही आता, त्या मानाने खूप छान झाले ते झाडं. कशाला हम्म या साई आलाय आता, काय घराणं घेऊन आलाय काय माहिती. काय रे साई?
चल घरी
लगेच एवढं खुरपायचं राहिलं ना माझं.
खुरपून सर मग.
हे बघ एवढं खुरपलंय मी, एवढं खुरपलंय, असं एवढं गवत निघालंय त्याच्यात. हे बघा सारं गवत आहे आणि एवढी फट्टी राहिली खुरपायची अर्धी. एवढं खुरपून जाऊ मग. हे बघा साई आला मला नेण्यासाठी, कारण की आज आहे आमच्या नेवाशाला यात्रा. कारण की धाकट्या एकादशीला नेवाशाला ज्ञानेश्वर माऊलीची दर्शनासाठी सर्व लोक जात असतात आणि त्यासाठी त्यामुळं नेवाशाला यात्रा भरत असते. तर आम्हा आम्ही पण दरवर्षी जात असतो, त्याचप्रमाणे आम्ही आज पण जाणार आहे. त्यासाठी साई आला मला बोलवण्यासाठी, बोलवण्यासाठी म्हणजे मला घेऊन जायलाच आला आहे तो. आता मी त्याच्या गाडीवर पहिल्यांदा चालले. आता आज त्याच्या गाडीवर बसलेलं नाही मी. चला जाते आता त्याच्यासोबत. साईचे डिकीत टाक ना कपडे, खुरपं टाक डिकीत. हे बघा आलाय आमचा साई आता नेण्यासाठी. मला खुरपण बाटली घेईन ती. बुटले तापले रे,
इकडं.
बाटली ते का दोन मिनटाला बूट घालू दे. आज काय मी साईच्या गाडीवर बसले नाही, पण आता बसते. जपून मला. हा ते पाट आहे इथं, त्याच्यामुळे भीती वाटती. हे काय असा पाट आहे आम्हाला, पाट आणि रोड आहे, त्यामुळे जास्त भीती वाटते आम्हाला. त्याला जाण्याची जास्त आतुरता आहे. चला तर मग मी जाते साईच्या गाडीवर आता. साईच्या पुन्हा मुलं मोठा झालं, मुलांच्या गाडीवर बसायची मजाच वेगळी असते. आता सकाळी दूध पण घालून आलाय, त्याचे पप्पा नव्हते तर.